एक आज दुपारी 3-3:30 वाजता रायगड जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पनवेल या ठिकाणी आहे. पनवेलला जाता वेळेस ठाण्याला यावं आणि आमचे पक्षाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण यांच्यावर जो हल्ला झाला होता त्या संदर्भात त्यांची भेट घ्यावी आणि पोलिसांनी आत्तापर्यंत कोणती कारवाई केली त्याची माहिती घ्यावी, जाणून घेण्यासाठी मुद्दाम व्हाया ठाणे पनवेलला जायचं आहे. इथे आल्यानंतर एकतर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे माननीय राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांचं हे गाव आहे. आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे यांचं हे गाव आहे. या ठिकाणी अशा प्रकारचे हप्ते वसुली करणारी जी मंडळी आहे, गुंड आहेत, खंडणी वसूल करण्यासाठी जे गुंड आहेत, त्या गुंडाने राजाभाऊ चव्हाण यांना 5,000 रुपयाच्या खंडणीची मागणी केली. ती देण्यास राजाभाऊंनी नकार दिला आणि त्याच्यामुळे त्या खंडणीखोर जे हप्ते वसुली करणारे लोक आहेत <clears throat> त्यांनी राजाभाऊंवर प्राणघातक हल्ला केला. त्यात ते गंभीर जखमी झाले. ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते काही दिवस ॲडमिट होते. या सर्व एवढं सर्व होऊन गेल्यानंतर देखील हल्लेखोर जे आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण त्यांच्यासोबतच हल्ले करणाऱ्यांनी देखील राजाभाऊवर उलट गुन्हा दाखल केला आणि पोलिसांनी कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता हल्लेखोर गुंडांच्या तक्रारीवरून राजाभाऊ चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल केला. मोठं आश्चर्यच आहे. म्हणजे जखमी तेच झाले, हल्ला त्यांच्यावर झाला आणि हल्लेखोरांनीच पुन्हा, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारची परिस्थिती. या संदर्भामध्ये नौपाडा पोलिसांनी खरं पाहिलं तर हल्लेखोर आरोपींना तातडीनं अटक करायला पाहिजे होती, अटक झाली नाही. हल्लेखोरांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल झाला, कारवाई झाली नाही. या संदर्भात <clears throat> मग आमचे पक्षाचे महाराष्ट्राचे संघटक आणि उल्हासनगर महानगरपालिकेचे नगरसेवक <clears throat> Pramodji टाले यांच्या नेतृत्वामध्ये शहराध्यक्ष आमचे विकास गायकवाड, महासचिव आमचे जमदाडे साहेब, आमच्या स्वामी सुचित्रा ताई या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आमचे सन्माननीय पक्ष मुंबईचे पक्षाचे कार्याध्यक्ष विलास निकाळे, हे सर्व मंडळी, आमचे महेंद्र पवार या सर्वांच्या नेतृत्वामध्ये ठाण्याच्या पोलीस कमिशनर साहेबांची भेट घेतली आणि ताबडतोब कारवाई करण्याची मागणी केली. पोलीस कमिशनरनी सांगितलं की आम्ही कारवाई करतो आहोत, पण जे ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे त्याचा तपास करावा लागेल आणि त्या निश्चितपणे आम्ही कारवाई करू. आमचं म्हणणं ठीक आहे, तुम्ही ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत जो तपास तुम्हाला काय तो करा, पण कमीत कमी ज्या <clears throat> कलमाखाली हल्लेखोर गुंडांवर, जातीवादी गुंडावर जे गुन्हे त्या अंतर्गत कारवाई करा ना, ते आतापर्यंत केलं नाही.
हात.
आणि त्याच्यामुळे या ठिकाणी पोलीस खात्याची हप्ते वसूल करणाऱ्या हल्लेखोर गुंडांशी काही साठवण आहे का, अशा प्रकारचा संशय यायला लागतो. आम्ही सांगितले आता आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी की येत्या 8 दिवसामध्ये जर हल्लेखोरावर कारवाई झाली नाही, आमच्या पक्षाला पोलीस कमिशनर कार्यालयावर मोर्चाद्वारे आंदोलन करावं लागेल. अशी पाळी येऊ देऊ नये, कारण मुख्यमंत्र्याचं गाव आहे आणि मुख्यमंत्र्याचं गाव कसं लोकांना निर्भयपणे राहता आलं पाहिजे. एक अत्यंत कर्तबगार मुख्यमंत्री ठाण्याने दिला आहे महाराष्ट्राला, आलं का लक्षात? तर त्यांच्या नेतृत्वामध्ये केवळ ठाणंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र वेगवान आगेकूच करतो आहे विकासाच्या दिशेने. शासन आपल्या दारी, आम्ही शासनाच्या दारी, असं असताना त्यांना कदाचित एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री यांच्या सरकारच्या कार्यक्षमतेवर कोणत्याही प्रकारचा प्रश्न उपस्थित होता कामा नये, अशी आमची मनोमन इच्छा आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकरणामध्ये मुख्यमंत्री आणि त्यांचं सरकार हे बदनाम होऊ नये अशी आमची इच्छा आहे. त्याच्यामुळे पोलीस कमिशनर साहेबांनी ताबडतोब करा. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की जे गुंड आहेत, हिस्ट्रीशीटर आहेत, दखलपात्र गुन्हेगार आहेत, ते सर्व अनेक ठिकाणी त्याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यापासून आमचे पक्षाचे नेते राजाभाऊ चव्हाण यांच्या जीवाला धोका आहे. त्याच्यामुळे पोलीस कमिशनरला भेटून आम्ही ही मागणी केलेली आहे आमच्या प्रतिनिधी मंडळाने की राजाभाऊ चव्हाण यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं आणि भविष्यातील संकटापासून त्यांना वाचवावं, अशाही प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. धन्यवाद.
बद्दल.
शरद पवार साहेबांच्या या घराण्याचा जो वाद आहे तोच अत्यंत काय म्हणतात त्याला, त्याचा एकंदर जी परिस्थिती आहे ती फार विचित्र आहे.
शरद पवार साहेबांचं वक्तव्य, सुप्रियाताईंचं वक्तव्य आणि अजितदादांचं वक्तव्य हे पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्राची जनता वैतागलेली आहे यांच्या राजकारणाला. शरद पवार साहेब महाराष्ट्राचे, देशाचे जाणते नेते आहेत. इतकी वर्ष राजकारणात त्यांनी घालवली, पण हा जो प्रकार राष्ट्रवादीमध्ये झाला तो राष्ट्रवादी पक्ष कोणाची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, तो पक्ष आहे. त्यामुळे पक्षाचं काम पक्षासारखंच चाललं पाहिजे. जर अजित पवारांनी बंड केलं तर ठीक आहे, काढून टाका तुम्ही पक्षामधून. आधी सांगायचं काढून टाकलं, मग म्हणायचं आमचे नेते तेच आहेत, सुप्रियाताई म्हणतात. अजित पवार हे महाराष्ट्राचे नेते आहेत, पण सुप्रियाताईचे आणि शरद पवार नेते कसे होऊ शकतात? आलं का लक्षात? त्यामुळे ही जी संभ्रमावस्था म्हणजे गोंधळ निर्माण करणं आणि खऱ्या अर्थानं संजय राऊत म्हणाले की फूट पडली, पडली तर मान्य करा. शिवसेनेत फूट पडली, मान्य केली, उद्धव ठाकरेंनी मान्य केली, आलं का लक्षात? नाही, त्यांनी कारवाई सुरू केली, काय करायचं ते. त्याच पद्धतीनं जर खऱ्या अर्थानं अजितदादा पवार आणि त्यांचे जे 9 मंत्री आणि जे सहकारी आमदार असतील, ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी 40 आमदारांना पक्षातून त्यांची हकालपट्टी केली, 12 खासदारांची हकालपट्टी केली, ते धाडस शरद पवार का दाखवत नाही? म्हणजे चिजबी पेरी पडबी मेरी, म्हणजे असं वाटतं यांच्याकडे पाहुण्याचं हे पारिवारिक भांडण नाही आहे, ठरवतं नाही यांचं सर्व, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असे त्यांना भानगड यांची सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा हास्याचाच प्रकार आहे. संभ्रमावस्था जी निर्माण केली राजकारणामध्ये ही अत्यंत म्हणजे राष्ट्रवादीसारखा एक मोठा पक्ष, महाराष्ट्रापुरता जरी असला तरी मोठा पक्ष आहे महाराष्ट्रातला. तेव्हा काय तो खुलासा तरी केला पाहिजे, सरळ सरळ स्पष्ट पाहिजे, आलं का लक्षात? काय जे असेल ते आहेत की नाही आहेत, नेते आहेत की नाही आहेत, पक्षातून काढलं की ठेवलं, हां, की आधी अजित पवारांना आम्ही पाठवलं सरकारमध्ये, नंतर मागे आम्ही जाणार, असं काही आहे का त्यांचं? असं जर काही असेल त्याच्या स्पष्ट खुलासा करायला पाहिजे, राजकारणामध्ये स्पष्ट झालं पाहिजे काही गोष्टी. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे आणि शरद पवारांच्याबद्दल जी शंका आणि कुशंका निर्माण, ते वाईट, फार वाईट गोष्ट आहे. शरद पवारांसारखा ज्येष्ठ नेता आहे, त्याच्याबद्दल अशा प्रकारचं महाराष्ट्रातील जनतेचं, देशातील जनतेचं अशा प्रकारचं का पवारांच्याबद्दल प्रदूषित अशा प्रकारची भावना लोकांत निर्माण होऊ नये यासाठी पवारसाहेबांनी स्पष्ट भूमिका घेणं ही अत्यंत आवश्यक आहे. अर्थात ते स्वतः मोठे शहाणे नेते आहेत, ते बघतीलच, प्रश्नच नाही. धन्यवाद साहेब.